रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय तिसरा, ओवी क्रमांक आहे एकशे अडोतीस पासून. भगवंत पुढे बोलतात, धनुर्धरा, या स्वधर्मरूप यज्ञाची मूळ पीठिका तुला संक्षेपाने सांगितली. म्हणून जो उन्मत्त पुरुष सर्व प्रकारे उचित अशा या स्वधर्मरूप यज्ञाचे या लोकी आचरण करीत नाही, तसेच जो दुराचरणाने इंद्रियांना विषय पुरवण्यात काळ घालवतो, तो पापराशी भूमीला केवळ भारभूत आहे असे समज. ज्याप्रमाणे अकाली आकाशात आलेले ढग निरुपयोगी असतात, त्याप्रमाणे अर्जुना, त्या उन्मत्त मनुष्याची सर्व जन्मातील कर्मे निष्फल होत. ज्याला स्वधर्माचे अनुष्ठान घडत नाही त्याचे जिने शेळीच्या गळ्यातील स्तनाप्रमाणे व्यर्थ होय. म्हणून पांडवा ऐक, हा स्वधर्म कोणी सोडू नये, तर सर्व भावाने याचेच आचरण करावे. पहा की शरीर प्राप्त झाले आहे तर पूर्व कर्तव्य कर्म हे ओघाने आले. असे जर आहे तर आपले उचित कर्म का सोडावे? हे सव्यसाची, हा मनुष्य देह प्राप्त झाला असता उचित कर्म करण्याची ज्यांना खंत वाटते ते मूर्ख आहेत असे समज. हे पहा, जो पुरुष आत्मस्वरूपामध्ये निमग्न आहे तो मात्र देहधर्मात असूनही कर्माने लिप्त होत नाही, कारण तो आत्मबोधाने संतोष पावलेला असल्यामुळे कृतकार्यच झालेला असतो. म्हणून साहजिक कर्मसंगापासून मुक्त होतो. ज्याप्रमाणे तृप्ती झाल्यावर तिची साधनेही आपोआप संपतात, त्याप्रमाणे स्वस्वरूपानंदात निमग्न झाल्यावर कर्मेही उरत नाही. अर्जुना, जोपर्यंत अशा प्रकारचे आत्मज्ञान झाले नाही तोपर्यंत या साधनांचे आचरण करावेच लागते. म्हणून नेहमी फलाची आशा सोडून देऊन तू उचित अशा आपल्या धर्माचे आचरण कर. पार्था, या जगात खरोखर ज्यांनी स्वधर्माचे आचरण निष्काम बुद्धीने केले ते मोक्षपदास गेले.